नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आणि शिकवणूक. श्री छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांचे जीवन आणि शिकवणूक आपल्याला प्रेरणादायी आणि मार्गदर्शक आहे. त्यांच्या जीवनातील असाच एक रोमांचकारी प्रसंग. विजापूरचा राजा आदिलशाहने छत्रपती शिवाजी महाराजांना ठार मारण्यासाठी अफजलखानाला पाठवले. तो मोठ्या फौजेनिशी स्वराज्याच्या मुलखात आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठ्या चातुर्याने त्याला प्रतापगडावर भेटीसाठी बोलावले. अफजलखान काहीतरी दगाफटका करेल याची शिवाजी महाराजांना खात्री होती. भेटीदरम्यान खानाने वार करताच शिवाजी महाराजांनी त्याला ठार मारले. छत्रपती शिवाजी महाराज शूर आणि पराक्रमी राजा होते. हजारोंचे सैन्य घेऊन आलेल्या बलाढ्य शत्रू अफजल खानाला शिवाजी महाराजांनी मूठभर मावळ्यांच्या साथीने मारले. छत्रपती शिवाजी महाराज जनतेचे राजा होते. त्यांच्या स्वराज्याचा विस्तार थांबवण्यासाठी जे प्रयत्न सुरू होते त्याला शिवाजी महाराजांनी थेट आव्हान दिले. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.